की घेतले व्रतन आम्ही अंधतेने, लब्धप्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे, देव देश धर्म. नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपण सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. महाराष्ट्रामध्ये विशेषतः पुण्यात प्लेगनं धुमाकूळ घातलेला होता. प्लेगच्या निर्मूलनाचं दायित्व गोऱ्या सोजिरांवर सोपवलेलं होतं आणि गोऱ्या सोजिरांना हिंदुस्थानी लोकांच्या घराचं पावित्र्य माहीत असणं शक्य नव्हतं. पूर्वीच्या काळामध्ये लोक जेव्हा बाहेरून घरात येत होते तेव्हा आपल्या चपला बाहेरच काढून ठेवायचे. आता तर आपण खूप मॉडर्न झालोय. आता आपण घरात वापरणाऱ्या चपला बनवून घेतलेल्या आहेत, पण त्या काळामध्ये तसं नव्हतं. ज्या काळामध्ये लोक आपल्या चपला घराच्या बाहेर ठेवत होते त्याच काळात रँडचे सोजीर बूट घालून घरामध्ये शिरत होते. परसाकडे जाणं हा वाक्प्रचार आपण ऐकलाय. पूर्वीच्या काळामध्ये परसाकडे शौचालय बांधलं जात होतं, त्यामुळे परसाकडून जाऊन येणे असा वाक्प्रचार रूढ झालेला होता. हे गोरे सुजीर परसाकडे जायचे आणि त्याच बुटाने देवघर, स्वयंपाकघर आणि बाळंतिणीच्या खोलीमध्ये शिरत होते. देवघरातल्या मूर्तींवर औषध फवारणी केली की देवाची मूर्ती, सोन्याची टाक हे सर्व काही उचलून नेत होते. तिथली फुलं घेऊन ते घरातल्या स्त्रियांवर उधळायचे. अशा घाणेरड्या चाळ्यांमुळे लोक प्रक्षुब्ध झालेले होते. तपासणीच्या नावाखाली लाकूड सामान, कापड चोपड, खाद्यपदार्थ या सर्व वस्तू घरा वस्तू घरातनं काढून रस्त्यावर टाकल्या जात होत्या आणि त्या संसर्गित झालेल्या आहेत असं म्हणून त्याची होळी केली जात होती. या व्यतिरिक्त शिवणयंत्र, पाटा वरवंटा, भांडी, मौल्यवान वस्तू, दागदागिने, पैसे या सगळ्या वस्तू लोकांच्या डोळ्यादेखत चोरल्या जात होत्या. एखादा माणूस वाकडा चालताना दिसला तर त्याला सोजीर पकडून रुग्णालयामध्ये टाकायचे. तिथं वैद्यकीय अधिकारी त्याची तपासणी करायचा आणि त्याला काही झालेलं नसेल असं तो जेव्हा घोषित करायचा तेव्हा त्याला सोडून दिलं जात होतं. बरं, तुम्ही आता जाऊ शकता असं सांगून त्याला बाहेर काढलं जात होतं. एकीकडे लोकांची तपासणी चालू होती आणि त्यांच्या माघारी त्यांच्या घराची नासधूस व्हायची, कारण रखवाली करायला मागं कोणीच उरत नव्हतं. माणूस रुग्णालयातनं सुटून जेव्हा घरी यायचा तेव्हा त्याच्या घरातले दागिने, वस्तू, पैसे हे सर्व काही लंपास झालेलं असायचं. स्त्री पुरुष असा भेदभाव न करता लोकांना घराच्या बाहेर काढून त्यांची उघड्यावर तपासणी केली जात होती. पुरुषांना नागवं करून उभं करत आणि स्त्रियांची चोळी काढून त्यांना लुगडं वर करायला लावलं जात होतं. अशा प्रकारामुळे लोक खूप प्रक्षुब्ध झालेले होते. त्यांनी या सोजिरांची तक्रार रँडकडे केली तेव्हा रँड ती खोटी समजायचा आणि हसण्यावरही नेत होता.
नागरिकांचं एक शिष्टमंडळ रँडकडे गेलं तेव्हा तुमच्या वाड्यामध्ये खूप अंधार असतो, त्यामुळे उघड्यावर तपासणी करावी लागते असं निर्लज्ज उत्तर त्यांना लोकांना दिलेलं होतं. प्लेगमुळे घरात कुणाचा मृत्यू झाला तर लोक प्रेत लपवून ठेवत होते. गाद्यामध्ये ते गुंडाळून ठेवायचे. एखाद्या मृत स्त्रीला चुलीजवळ ती भाकरी थापत आहे अशा पद्धतीनं बसवून ठेवायचे. या सगळ्या युक्त्या लोकांना या प्लेगच्या काळामध्ये सुचलेल्या होत्या. लोकमान्य टिळक दिवसातनं एकदा दोनदा प्लेगच्या रुग्णालयामध्ये खेप टाकत टाकत होते. रँडकडे किंवा प्लेग कमिटीकडे लोकांची ते गराणी मांडायचे, त्यांची बाजू लावून धरत होते. आपल्या कार्याला भरीव स्वरूप देण्यासाठी त्यांनी लवकरच एक स्वतंत्र हिंदू रुग्णालय सुरू केलं. त्यामध्ये अनुभवी डॉक्टर काम करत होते. त्याचा परिणाम असा झाला की लोक सरकारी रुग्णालयामध्ये न जाता लोकमान्यांनी सुरू केलेल्या शास खासगी रुग्णालयामध्ये जाऊ लागले. त्या रुग्णालयाची लोकप्रियता एवढी वाढली की ती रँडला सहन झाली नाही. त्यांना ताबडतोब ते रुग्णालय बंद करायचा आदेश दिला. पण लोकमान्यांनी तत्कालीन राज्यपाल लॉर्ड स्टँडर्स यांच्याकडून ते रुग्णालय चालू ठेवण्याची अनुमती मिळवली. थोडा काळ गेल्यानंतर प्लेग जरासा हटला. त्यानंतर रँडनं परत ते रुग्णालय बंद करायचा आदेश दिला. लोकमान्य टिळकांनी पुन्हा एकदा राज्यपालांकडून ते रुग्णालय सुरू ठेवण्याची अनुमती मिळवली. चापेकर बंधूंनी सुद्धा मुळामुठा नदीच्या काठी स्वदेशी छावण्या उभारलेल्या होत्या. खरं तर लोकमान्य टिळक आणि चापेकर बंधूंसारख्या सनातन्यांनी प्लेग निर्मूलनासाठी मोठं काम केलेलं होतं. पण इथे मात्र रँडच्या विधवा म्हणजे राजू परुळेकर हे सरळ सरळ त्यांचं श्रेय ढापून आपल्या नवऱ्याच्या खिशामध्ये टाकत आहेत. लोकमान्य टिळकांचं कार्य एवढं दैदिप्यमान होतं की राज्यपाल लॉर्ड स्टँडर्स यांना सुद्धा त्यांची प्रशस्ती टाळता आली नाही. लोकमान्य टिळकांनी व्हॅलेंटाईन चिरोल विरुद्ध मानहानीचा अभियोग भरला होता. त्यांचे वकील जॉन सायमन यांनी लॉर्ड स्टँडर्स यांची उलट तपासणी घेतली. त्यांना विचारलं, टिळकांना शिक्षा देणाऱ्या न्यायाधीशांनी प्लेगच्या काळात टिळकांनी खूप चांगलं काम केलं असं म्हटलेलं होतं, हे खरं आहे हे खरं आहे का? त्यावर लॉर्ड स्टँडर्स म्हणाले की होय, आपण काय म्हणतोय याची न्यायाधीशांना पूर्ण जाणीव होती. लोकमान्य म्हणजे टिळकांनी प्लेग रुग्णालय सुरू करण्यामध्ये सक्रिय पुढाकार घेतलेला होता. मला टिळकांचं कोणतंही काम कमी लेखायची इच्छा नाही. रँडच्या दडपशाहीतून प्रतिष्ठित लोकसुद्धा सुटलेले नव्हते. चित्रशाळेचे वासुकाका जोशी यांना सुद्धा रँडच्या सोजिरांनी पकडून रुग्णालयामध्ये टाकलं होतं. खरं तर त्यांना काहीही झालेलं नव्हतं, पण त्यांना प्लेगची बाधा व्हावी असा रँडचा उद्देश होता. रँडला ज्यांनी राजव्यवस्थेचे सर्वप्रथम धडे दिले ते बापू पुरुषोत्तम जोशी. त्यांच्या घरावर सुद्धा सोजिरांनी धाड घालून त्यांचा छळ केला होता. झाल्या प्रकाराबद्दल जोशींना सुद्धा खूप वाईट वाटलेलं होतं. एक दिवस दोनशे स्वार आणि शंभर पायदळातल्या सैनिकांना घेऊन रँडनं बुधवार पेठ आणि शुक्रवार पेठेला वेढा घेतला. युद्धभूमी असल्यासारखं त्याने या पेठांवर हल्ला चढवला. तिथली लहान मुलं, स्त्री पुरुष यांना एखाद्या चोर, दरोडेखोर, युद्धबंदी यांच्यासारखं उघडं नागडं, बोडकं, अनवाणी अशा पद्धतीनं प्लेगच्या रुग्णालयाकडे धाडलेलं होतं.
रँडचे अत्याचार इतके भीषण होते की त्यामुळे सुधारक वर्ग सुद्धा प्रक्षुब्ध झालेला होता. कसा तो मी आपल्याला पुढच्या व्हिडिओजमधून सांगेन. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.